आगामी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांनी प्रभाग 3 मधून आपला इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग 3 मधील बूथ प्रमुख, ज्येष्ठ व प्रभावी नागरिकांची यावेळी आवर्जून उपस्थिती होती. यावेळी राजाराम दासरी, सुरेश जमादार, गोपाल कुर्ले, करुणाकर येरगुंटला, संतोष कोटे, किशोर नायडू, मनोहर दासरी, युसुफ इनामदार, जुनेद तांबोळी, राजू कोळी, गंगाधर कोळेकर, सिद्धराम तळवार, पिंटू कोळेकर, नितीन साठे, शशी अन्नलदास, रवी दासरी, तेजस पिसाळ, किरण वल्लाळ, शरणू नांदणीकर, श्रीनिवास वल्लमदेशी, लक्ष्मण मंता, श्रीशैल इरेमठ, रवी कावळे, वैभव अब्बा, सिद्धू कानगंटी, आदित्य शेरीकर, अंबादास चव्हाण, विजय शालगर, सुनील चौडे, सिद्धू खानापुरे, पंडित मडिवाळे, अनिल वड्डेपल्ली, भास्कर यल्लाराम, पप्पू जोशी, ओम कावळे आदींसह मोठ्या संख्येने प्रभाग 3 मधील भाजपा पदाधिकारी व भाजपा समर्थकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.